आदतचा नऊ सुटला या मैदानातला. नऊ पळतोय, नऊ मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालू. कोण होतोय नववा बैलगाडी मालक सेमीला पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतायत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अतिशय सुंदर अशी लढत झाली. गाड्या क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी पांडुरंग शेठ गाराळे अंधेरीवाले या गाडीचा एक नंबरला विविध बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या वाटेगावच्या भैयाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, गाडी सेमीला पात्र. अंधेरीवाले अंधेरीवाले आपल्या बैलांची नावं सांगून जर बाहेर नाही या, गाड्या सोडाय गेलेले. अय बैल आत ना अजिबात नेऊ नका, पलीकडल्या कोपऱ्यात बैल निघालीत बघा दादा.